नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या पाण्याच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ करून उत्पादन वाढवण्यासाठी सूक्ष्म सिंचन योजनेत नवे बदल केले आहेत. पर ड्रॉप मोर क्रॉप या संकल्पनेवर आधारित ही योजना आता अधिक पारदर्शक व तंत्रज्ञान सुसज्ज बनली आहे. योजनेचा मुख्य उद्देश पाण्याच्या प्रत्येक थेंबाचा जास्तीत जास्त उपयोग करून पीक उत्पादनामध्ये वाढ करणे हा आहे. ही योजना सध्या राज्यातील सर्व 34 जिल्ह्यांमध्ये राबवली जात आहे. प्रत्येक थेंबातून जास्त उत्पादन घेणे, सूक्ष्म सिंचनाखाली क्षेत्र वाढवणे, तसेच अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 55% अनुदान तर इतर शेतकऱ्यांना 45% अनुदान मिळणार आहे. यासाठीची क्षेत्रमर्यादा जास्तीत जास्त 5 हेक्टर आहे. या सूक्ष्म सिंचनाचा संचाचा कालावधी 7 वर्षे इतका आहे. 7 वर्षानंतर शेतकरी पुन्हा लाभ घेऊ शकतो. तुषार संच घेतल्यास 3 वर्षानंतर त्याच क्षेत्रावर ठिबक सिंचन मिळू शकते. शेतकऱ्याच्या नावावर मालकी हक्काचा सातबारा व 8 अ उतारा असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याकडे सिंचनासाठी पाण्याची सुविधा असणे आवश्यक आहे. यासाठी फार्मर ID अनिवार्य करण्यात आला आहे. सातबारा व 8 अ उतारा ही कागदपत्रे अपलोड करण्याची गरज नाही. कृषी विभागाच्या महाडीबीटी पोर्टल आणि ॲग्रीस्टॅक प्रणालीमध्ये थेट API link करण्यात आलेली आहे. 21 मे 2025 पासून FCFS म्हणजेच फर्स्ट कम फर्स्ट सर्व तत्वावर लाभ हा दिला जात आहे. अर्ज सादर करताना 20 प्लस 3.60 GST म्हणजेच 23.60 रुपये शुल्क ऑनलाईन भरावा लागणार आहे. सध्या 65,515 शेतकऱ्यांची निवड ही FCFS तत्वावर करण्यात आलेली आहे. कागदपत्रे कमी, प्रक्रिया सुलभ होणार आहे, पारदर्शक आणि प्रत्येक अर्जदाराची ट्रॅकिंग सुद्धा सुविधा उपलब्ध असेल. जलसंपत्तीचा शाश्वत वापर केला जाणार आहे. उत्पादनात वाढ आणि शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान कमी होणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.